नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास श्री रेणुका माता मंदिरात जाऊन पूजा अर्चा केली. मंदिर पायथ्याशी श्री रेणुका माऊली व्यापारी संघाने त्यांचा सत्कार करून निवेदन दिले असता पर्यटन आणि पुनर्वसन खाते माझ्याकडेच असून होऊ घातलेल्या विकास कामात व्यापाऱ्यांचा उदरनिर्वाह भरडला जाणार नाही, ती काळजी घेऊ असे आश्वासन दिले. व्यापारी संघाच्या वतीने पालकमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात श्री रेणुकादेवी मंदिराच्या पायथ्याशी सन दोन हजार दोन साली वन विभागाच्या दफ्तरी नोंद असलेले आम्ही एकशे दहा व्यापारी मागील साठ वर्षापासून आपला व आपल्या कुटुंबाचा चरितार्थ भागवून भाविकांची सेवा करीत आहोत. दरम्यानच्या काळात जंगलात लागलेल्या वणव्यामुळे आमची अनेक दुकाने अनेकदा आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याची दयनीय अवस्था लक्षात घेऊन विधान परिषदेतील तत्कालीन गटनेते दिवाकर रावते यांनी सव्वीस जुलै दोन हजार आठ रोजी विधान परिषदेत नियम त्र्याण्णव अंतर्गत प्रश्न उपस्थित करून चर्चा घडवून आणल्याचा उल्लेख केला आहे. तसेच विधान परिषदेत झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने तत्कालीन वनमंत्री बबनराव पाचपुते यांच्या अध्यक्षतेत नागपूर येथे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार आठ रोजी सर्व संबंधितांची बैठक पार पडली. बैठकीत आदेशित केल्यानुसार उपवन संरक्षक नांदेड यांनी दोन जानेवारी दोन हजार नऊ रोजी विहित नमुन्यात प्रस्ताव सादर करण्याविषयीचे पत्र आम्हास दिले. त्यानुसार वीस मार्च दोन हजार नऊ रोजी तसा प्रस्ताव त्यांच्या कार्यालयात सादर केला. परंतु एका कर्मचाऱ्याकरवी व्यक्त केलेल्या अपेक्षेची पूर्तता करण्यात असमर्थ ठरल्यानेच सादर केलेला प्रस्ताव पुढील संस्करणासाठी वरिष्ठ कार्यालयात पाठविण्यात आला नाही. आजही तो त्याच कार्यालयात धूळ खात पडला असल्याचा आरोप व्यापारी संघाने आपल्या निवेदनात केला आहे. या संदर्भात आम्ही पंधरा ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी तत्कालीन वनमंत्री पतंगराव कदम यांची नागपूर येथे भेट घेऊन विनंती केली असता त्यांनी आमचा प्रस्ताव तात्काळ सादर करा असा आदेश उपवनसंरक्षक यांना दिला होता. तसाच आदेश तत्कालीन वनमंत्री बबनराव पाचपुते यांनी पंधरा ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी दिला होता. या दोन्ही आदेशाला मात्र केराची टोपली दाखविण्यात आल्याची बाबही त्यांच्या निवेदनात नमूद आहे. तसेच अकरा नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी छत्रपती संभाजीनगर येथून प्रकाशित झालेल्या दैनिक लोकमत या वृत्तपत्रात जाहीर निवेदन प्रकाशित करण्यात आले. त्यात आम्ही व्यापार करीत असलेली व आमच्या ताब्यातील वनजमीन श्री क्षेत्र माहूरगड विकास योजनेअंतर्गतच्या विविध विकास कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला वळती केल्याचे आढळून आले. त्यामुळे येथे होऊ घातलेल्या लिफ्टसह स्कायवॉकचे काम करणाऱ्या एका बड्या कंपनीचा वरदहस्त असल्यानेच सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रस्ताव तात्काळ मान्य करून जागा वळती करण्यात आल्याने आमच्यावर अन्याय झाला अशी खंत व्यक्त केली. झालेल्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी आम्ही आगामी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीपासून विविध मागण्या घेऊन विधान भवनासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा तसेच येणाऱ्या दत्त जयंती यात्रेत पूर्ण व्यापारपेठ बंद ठेवण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी आपल्या निवेदनातून दिला आहे. झालेल्या अन्यायाचे निराकरण करून आमच्या उदरनिर्वाहावरची टांगती तलवार तातडीने बाजूला सारा अशी विनंती सुद्धा त्यात केली आहे. निवेदनाच्या प्रती त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व संबंधितांना दिल्या आहेत. निवेदनावर अध्यक्ष दिगंबर रामकृष्ण घोगरे पाटील यांची स्वाक्षरी आहे. श्री क्षेत्र माहूरगडच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही आग्रही आहोत, परंतु विकास साधताना व्यापाऱ्यांचा उदरनिर्वाह भरडला जाणार नाही याची शासनाला निश्चितच काळजी घ्यावी लागेल, अशी प्रतिक्रिया व्यापारी संघाचे मुख्य सल्लागार वसंत कपाटे यांनी दिली आहे. झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ दत्त जयंती यात्रेत संपूर्ण व्यापारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय व्यापारी संघाच्या बैठकीत एकमुखाने घेण्यात आला, अशी माहिती उपाध्यक्ष गोविंद आराध्ये यांनी दिली. संजय घोगरे, Vidarbha News, Mahur.